आली लग्न घाटी समीप नवरा घेऊन याव घरा गृहते मधुपर्क पूजन करा, अंतर फटाचे धरा, दृष्टान दृष्ट वधूवरान करणा, आणि गालावरची कळी तुझ्या लावी वेड मला, गालावरची कळी तुझ्या लावी वेड मला, कसं सांगू तुला एक मोका दे, मोका दे, मोका दे, मोका दे, मोका.
भटजी, तुम्ही लग्न लावायला का पोरीची मुकं घ्यायला? हा?
नाही, 6 महिने लग्न लावून होती आणि त्या घातल्या रात्री 2 दिवस जाऊन टीव्ही बघत बसलो होतो.
आता व्यवस्थित मंगलाष्ट बाहेर नाहीतर फायटीत दात पाडून टाकेल.
हा, म्हणतो तो.
हा, व्यवस्थित.
हा, म्हणतो म्हणतोय काय?
अरे काय राहू?
आले लग्न घाटी समीप नवरा. जरा पुस्तक तुम्ही इन बाय ना, मुलीची आहे ना, माझं पुस्तक
काय?
आली लग्न घाटी समीप नवरा घेऊन यावा घरा गृहोते मधुपर्क पूजन करा, अंतर फटाच्या धरा. तांदूळ वाटले का? अक्षता मिळालं सगळ्यांना? गहू घ्या गहू. गृहोते नवऱ्यान करण्यात केले वापरणार आहेस विले. गृह ए लगीन कॅन्सल.
काय झालं म्हणलं? काय झालं म्हणलं राजा? विचार काय?
आईचा पुता दोनशे नाही कॅन्सल, लगीन कॅन्सल.
काय
पोरगी बघितलं तुम्ही? बघितलं का? मागे सरा. पोरगी गरवार आहे.
अहो, ते ओटीचं सामान आहे पोरगीचं.
नारळ आहे ते नारळ.
वटीला नारळ घातलाय हो.
नारळ घातलं मी तरी म्हटलं कशी आई घातली, म्हटलं बामणावर घातली आज. ए, आली लग्न घाटी समी पानावरा घेऊन यावा घरा घेयो ते मधुपर्क पूजन करा. अंतरपटाचे धरा दृष्टान दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्री कुठं मेली वाजंत्री बहुगल बलान करणे कुर्या शुभ मंगल शुभ मंगल सावधान. आता असं करा, प्रत्येकाने हार घाला, तुमचा हार माझ्या गळ्यात. आहा! आणि असं करा, पहिला वरात जायची, पहिले असं करा मसोबाला जाऊ दे, दुसरा वरात आणि येताबाला जाऊ दे. अरे बघा थाटा माटानं असं वरात काढायची. ए आता नवरा नवरीची मी गांड मारतो, गाठ मारतो. हा एका नवरायात एका नवरायात याडबाई लागल मुरलीला, लागल वाघ्याला याडबाई लागल मुरलीला, लागल वाघ्याला याडबाई. ला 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 आहा ला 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 ला
गावातली लग्न, गावातल्या वरातील आमच्या वाड्यासमोर दंगा.
ला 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 ला.
ए वरात पुढे न्या. आमच्या वाड्यासमोर दंगा का चालवलाय?
ए पुढे जाऊ दे, पुढे
वरात पुढे जाऊ द्या.
ए अरे पुढे जाऊ दे, पुढे जाऊ मी सांगतो ते की पुढे जाऊ दे की. अरे वरच पुढे जाऊ दे.
जा ना वरात थोडं घेऊन. आमच्या वाड्यासमोर दंगा कशाला लावलाय? वाड्यासमोर दंगा कशाला लावलाय? वरात पुढे घेऊन जावा.
मला बोलत नाही कोणी.
वाडा पुढं ढकलायचा, वाडा पुढं ढकलायचा.
अरे
वाडा पुढे
हा मामाला
वाडा पुढे वाड्यापुढे कशाला दंगा रे?
अरे
तू कोण आम्हाला बोलणार?
मी कोण? मी कोण म्हणून मला विचारता?
अरे वरात पुढे जाऊ रे.
गावातली लग्न आणि आमच्या वाड्यासमोर दंगा लावलाय. चला वरात पुढे घेऊन जावा. वाड्यासमोर दंगा करायचा नाही कोणी.
अरे जाऊ दे.
कोणी वाड्यासमोर दंगा करायचा नाही. चला चालवा.
ए कोण आहे? ए कोण आहे रे? कोण आहे? सर माग. कोण आहे रे? ला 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 ला. ए अरे वाजू के.
कोण वाजव मी?
अरे वाजू. ए अरे वाजू. अरे ला ला ला.
ए बस करा.
ए अरे वाजू के. तुला काय नाही वाजू म्हणलं काय नाही तुला? तुला काय नाही का?
मी वाजंत्री का रे? मी वाजंत्री?
अरे तुला काय नाही का?
काय रे, कोणाचं लग्न आहे?
काय आमच्या ताईसाहेबाचं आहे. अडवणार मध्ये अडवणार सोडणार नाही.
ए नवरा मुलीचं लगीन नाही बापाचा आयर. ला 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 ला.
काय म्हणाला? काय रे, वर बाबा तयार म्हणजे? वर बापा तयार म्हणजे काय? लग्न आहे कुणाचं आहे? लग्न कुणाचं आहे? वर बापा तयार म्हणजे लग्न कुणाचं आहे?
ए फालतू बोलू तुला सांगतोय. तुला किती सांगणार? नाही नेतात आंघोळ, नाही नेतात आंघोळ.
कुणाला नेता टाकून नाही, नेता टाकून कुणाला नाही. ए गावठाणे, ए बाजू नका, थांबा. नेता कोणाला आंघोळ नाही?
ए कुणाला थांबून?
हे लग्न कुणाचं आहे?
ए कुणा, ए कुणाला थांब म्हणलंय?
ताईसाहेबाचं आहे, ताईसाहेबाचं. अहो
अरे कुणाला थांब म्हणलंय? अरे आपल्या मुलीचं लगीन नाही नेतात आंघोळ.
आमच्या मुलीचं लग्न, आमच्या मुलीचं विषयाचं लग्न. काय रे, तुम्हाला दारू कुणी पाजली रे?
फालतू फालतू. ए ए, अरे कोण? ए, कोण?
तुम्हाला दारू कुणी पाजली?
तुझ्या बाची पेरून नाही.
विषयाचं लग्न आहे.
ए
आमच्या पदरची पिले,
अरे
आमच्या पदरची पिले.
अरे लगीन कोणाचं आहे? बापशाच्या पोरगीचं लगीन आहे.
बाबशाच्या
तू काय सांगतो मला?
म्हणजे आमच्या विषयाचं लग्न आहे.
अरे ते मला माहित नाही.
लग्न कोणी लावलं रे?
अरे
आमच्या मुलीचं आम्ही नसताना लग्न कोणी लावलं?
अरे
आम्ही नसताना लग्न लावलं कोणी?
अरे खाऊन लावले लावले.
कोणी लावलं? तू ब्राह्मण आहे? तू ब्राह्मण आहे? तू लग्न लावलास?
अरे वाजू के, अरे वाजू के.
तू लग्न आम्ही नसताना, आम्ही नसताना लग्न लावलास?
अन ला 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 ला.
ला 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 ला.
ए, थांबा रे, का बसा, वाजवू नका.
ला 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 ला.
आम्ही नसताना आमच्या मुलीचं लग्न लावलं तुम्ही.
कोण?
कुणी सांगितलं तुम्हाला?
आहे.
तुम्हाला सांगितलं कोणी आमच्या मुलीचं लग्न लावण्यासाठी?
एक
चिठ्ठी कोणी दिली आहे?
कसा तिरका बोलू नकोस.
कुठे आहे चिठ्ठी?
चिठ्ठी कोणी दिली?
चिठ्ठी कुठे आहे?
हे हे कुठे कोणाचे?
कोणाकडे आहे चिठ्ठी?
माझ्या होता ते काय? हे कुठे कोणाचे? हे कुठे कोणाचे? हे कुठे कोणी दिले?
अतिप्रिय लक्ष्मी ही सापडा
हे वाजंत्र्यानो एक रुपया दिला.
अतिप्रिय लक्ष्मी ही सापडापती बाबासाहेब सावकार यांचा आशीर्वाद.
यांचा गोड गोड पप्पा त्यात लिहिले बघ,
कुणाला हे लिहिलेलं नाही, हे मनाचं बोलता तुम्ही.
ते लिहिले. आम्ही नाही, त्यात आहे सगळं. मी मनाचं कधी बोलत नाही.
अतिप्रिय लक्ष्मी ही सापडापती बाबासाहेब सावकार यांचा आशीर्वाद.
हा.
विनंती विषयी चिठ्ठी पाठवण्यास कारण की चिठ्ठीसोबत पाठवलेला मुलगा याला पाहता क्षणी विषय विषय वीस याच्या पुढे या अक्षर कुणी घातलंय? 20 याच्या पुढे या अक्षर कुणी घातलं? 20 याच्या पुढे या अक्षर घातलं कोणी? कोणी घातलं?
तुझा बाप आहे.
मी स्वतः.
म्हणजे तू 20 याच्या पुढे या अक्षर घातलं का रे? काय कारण याला?
याचं कारण, अरे संपत्तीच्या जवाब काही वाटत करायला लागला, पण ह्याच्यासाठी कैलासवरून मी खाली उतरलो. ही तुझ्यासाठी स्वतः काय केलं असेल?
म्हणजे त्याला मी मारण्याचा प्रयत्न केला पण तू त्याला तारण्याचा प्रयत्न केला. अगदी बरोबर आहे तुमचं. त्याचीच म्हण आहे की देव तरी त्याला कोण मारे. जर तो भगवंत जर तारणार असेल त्याला मारणार कोण आहे?
योग्यच आहे.
आबा, आबा,
चुकी झाली, क्षमा करा.
असं ना,
नोकरी करून मी इलो, बाणगवा कर्ज काढलेलं अजून फिटलं नाही. आम्ही बी गाठ मारून घेतली आहे.
हा, म्हणजे लग्नात लगीन उरकून घेतलं तुम्ही.
आम्ही पण गाठ मारून घेतली. होय, ही बिजवर आहे, पण माझी मी असेल म्हटलं काय आता कवा नाही.
नाही, नाव घ्या लावा.
पण असू द्या, आशीर्वाद आहे.